मुंबईतून Nagpada भागात एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली. कानातले विकणाऱ्यानं 8 वर्षाच्या मुलीचा विनयभंग केला. या प्रकरणी पोलिसांनी जुबेर शहा या आरोपीला अटक केली आहे. शेजारी उभ्या असलेल्या एका महिलेनं या नराधमाचं कृत्य पाहून आरडाओरडा केला. त्यानंतर जुबेर शहानं पळून जाण्याचा प्रयत्न केला. दरम्यान स्थानिकांनी त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी जुबेरवर विनयभंग आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, बदलापूरची घटना, नाशिकमधून अशा स्वरूपाची काही घटना समोर येत आहेत. एकंदरीतच आता ही मुंबईतली घटना, काय घडतंय नेमकं असा प्रश्न उपस्थित होणारे हे सगळे प्रकार आहेत.
अगदी बरोबर आहे. गेल्या काही दिवसापासून बघतोय आपण Mumbai आणि maharashtra त अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, ज्यामध्ये लहान मुलींना लक्ष्य केले जात असल्याचं पाहायला मिळतंय. Nagpada परिसरात सुद्धा अशाच प्रकारची ही घटना घडलेली आहे. 8 वर्षाची ही लहान मुलगी होती आणि तिला कानातले दाखवण्याच्या बहाण्याने हा जो विक्रेता होता त्यांनी तिला जवळ घेतला आणि तिच्याशी लैंगिक अत्याचार करू लागला. ही जेव्हा तिथून जाणारी एक महिला होती, तिच्या लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा केला आणि त्याच वेळेस त्या लोकांनी सुद्धा मग आजूबाजूला असलेल्या लोकांनी जुबेर नावाचा हा व्यक्ती होता त्याला पकडला आणि Nagpada पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. पोलिसांनी याच्यावर पोस्को अंतर्गत कारवाई केलेली आहे. एकंदरीतच अशा प्रकारच्या घटना मुंबईत सुद्धा वाढल्यामुळे मुंबईकरांची सुद्धा चिंता वाढल्याचं पाहायला मिळते आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.